मैत्रिणींनो, तुम्हाला येतात का ग marathi भाषेचे उपप्रकार? जसं कोल्हापुरी झालं, मालवणी झालं, तसे अजून काही भाषा माहिती आहेत का तुला आपल्याकडे ज्या बोलल्या जातात?
आगरी, कोळी, मालवण.
मालवण,
बरं, हा मालवण भाषा आहे ना.
अजून ये ना. हा काय, अरे आता सांग ना, बरोबर होती.
पुणेरी.
पुणेरी marathi, अहिराणी marathi, खानदेशात जी बोलली जाते अहिराणी marathi, बरोबर आहे.
अहिरणी.
अजून मैत्रिणी, आता किती वेळा कोळी आगरी झाली सगळ्यांनी सांगून.
कोळी. आदिवासी.
कोळी आगरी आदिवासी भाषा नाहीये, आदिवासींमध्ये वेगवेगळ्या आदिवासी भाषा आहेत काही ठिकाणी, पण त्यांना सुद्धा नावं आहेत. अजून आता किती वेळा अजून मालवणी, परत एकदा सांगू, वराडी, खानदेशी, कोल्हापुरी, मालवणी, कोळी, आगरी या सांगून झालेल्या आहेत. माहिती आहे कुणाला अजून कुठली भाषा उपभाषा सांगू शकाल? बेळगावी marathi आहे आपल्याकडे,
वारली marathi.
वारली marathi नाहीये. अजून? हा तसं तर खूप झालं रे. अजून? हा, मी तिथे सांगितलं ना की इथे येईपर्यंत लगेच मला तेच सांगायचं परत.
मॅडम बोलल्या आलो मॅडम, तुम्ही एकदम हळू बोलला ना म्हणून.
अच्छा, मी हळू बोलले, ऐकलंस का? सगळ्यात आवाज माझा मोठा आहे इथे, कोणी सांगेल? अजून?
कोकणी.
सांगून झाली कोकणी इसवी सन काळापूर्वी.
नाही ऐकलं ना आधी.
बर, हरकत नाही, मी सांगते आता तुम्ही सगळेजण इथे आहात उपस्थित. marathi बोली भाषा अहिराणी, इस्रायली marathi सुद्धा आहे बरं का, इस्रायली marathi सुद्धा आहे. कोल्हापुरी, कोकणी, खानदेशी, चंदीगडी म्हणजे चंदीगड बाजूला जो टच किंवा तो लहेजा घेतला जातो आपल्याकडे. चितपावनी म्हणजे ब्राह्मण लोक बरेचदा ही भाषा बोलतात. झाडी बोली जी तुम्ही आता आदिवासी भाषा जी बोलताय तर तशी झाडी बोली ही भाषा चंद्रपूर किंवा गडचिरोली या भागामध्ये झाडी बोली बोलली जाते. डांगी, तंजावर marathi, तावडी, बेळगावी, मराठवाडी marathi, माणदेशी marathi, मॉरिशस marathi म्हणजे आपण जे इंग्रजाळलेलं बोलतो ना थोडंसं, ज्यांना गंध नसतो मराठीचा नेमका, तशी काहीशी marathi बोलली जाते. याशिवाय मालवणी, वऱ्हाडी, देहवाली, नंदभाषा, नागपुरी, नारायणपेठी आणि बेळगावी याही पेक्षा अधिक आपल्याकडे भाषा खरं तर बोलल्या जातात. सगळ्या मलाही सांगणं अशक्य आहे.